ॲक्च्युली मे महिन्यात यायचं, कारण मे महिन्यात समुद्र देखील, हा समुद्र देखील शांत असतो.
आंबे पण खायला मिळतात. हां.
आंबे, फणस, जांभळं, करवंद सगळं खायला मिळतं.
सो बाजारात बघा नुसती झुंबड उडालेली आहे, पाण्यामध्ये डुबतात आणि मोठी लाट आली आणि प्रेरणा भिजणार आणि मी नाही, प्रेरणा भिजली. प्रेरणा त्यांच्याकडून त्यांनी सकाळी बांधवशी घेतलेली दुर्तांकडून, तो पप्पांनी कट केली हा ती. ते काम बरोबर करतात पप्पा बरोबर. <laughs> आणि बघा आता मस्तपैकी बांधवशी फ्राय होते. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि पहिल्यांदा तर तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि त्याचबरोबर आज आपला सिंधुदुर्ग जिल्हा स्थापना दिवस पण आहे. ओके, 1 मे 1981 साली आपला सिंधुदुर्ग जिल्हा पण स्थापन झाला.
81.
तर आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातच आहोत आणि महाराष्ट्रामध्ये पण आहोत. ओके, आता तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. आणि आता आम्ही निघालो होते ऑब्व्हियसली कामाला. तर आता आज जायचं आहे ते गुहागरला वाया रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये पण थोडंसं काम आहे आणि गुहागरला पण. सो जर्नी इंटरेस्टिंग होणार आहे आणि चला प्रवासाला सुरुवात करूया. सो बघा, काल लावलेलं आपलं पेरूचं झाड मस्तपैकी इथे आहे. जरा सदाफुली साईडनं कट केली पाहिजे, म्हणजे त्याला जरा चांगला स्कोप वगैरे मिळेल. ओके, बाकी तर आपली झाडं आहेत, अजून बरीच झाडं लावायची आहेत. काल कुणा आलेला तर आता झाडं लावायचं प्लॅनिंग झालेलं आहे, तर लवकरात लवकर आता झाडं लावून होतील. आणि त्याच्याशिवाय आता आमचे कुळाचे प्रोग्राम वगैरे पण चालू होणार आहेत, त्याच्यामुळे मला बाहेरची कामं सगळी फटाफट फटाफट आटपली पाहिजेत. संपणार नाहीत तशी, पण यस कामं करत राहिली पाहिजे. आपलं मोठं घर आणि प्रेरणा ऑलरेडी कारमध्ये आहे, तर चला निघूया उशीर व्हायच्या आधी. सो बघा आता आपला प्रवास चालू आहे तो आपल्या मुंबई गोवा हायवेवरून. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले रस्ते तर एकदम मौसमच आहेत, रत्नागिरी जिल्ह्यातले पण बेटर होतात. आणि अजूनसुद्धा जवळजवळ एक 1.5 तासाचा प्रवास बाकी आहे आणि मग आपण हातखंब्याला पोचू. तिथे आपलं पहिलं शूट आहे आणि तिकडून मग गुहागर. पण भारी वाटतं या रस्त्यावरती गाडी चालवायला, असं मराठी गाणे ऐकत ऐकत, माझे गाणे माझे गाणे. चला, सो तर वेळ झाली ती जेवणाची. आज आहे गुरुवार आणि इकडे बघा ना मस्तपैकी आपलं छान असं व्हेज जेवण आलं आहे, व्हेज थाळी. आणि आता आपण आहोत ते लांजामध्ये. लांजामध्ये हे ठिकाण कुठे आहे तुम्ही गेस करू शकता का? तुम्हाला ताटावरून कळलं असेल, मोस्टली भरपूर गर्दी असते आणि लोकल माणसं बरीच जेवायला येतात. सो यस, प्रेरणाला भरपूर आवडतं इकडचं जेवण आणि सगळे म्हणजे ऑफिसची लोकं वगैरे इथे मोठ्या प्रमाणात सगळे तिकडे बघू शकता तुम्ही.
माझं आवडतं.
सो आता मस्त या जेवण घेऊया छानपैकी. सो बघा, आज पहिल्यांदा चाललो होते आपण आपल्या भातगाव पुलावरती. इकडे मागे राई आहे आणि समोर आहे ते भातगाव आणि आपण चाललो ते गुहागरला. इकडे मस्त मोठा असा नदी आहे. सो आता आपला पुढचा प्रवास सुरू करूया. ओके, पोहोचूया आता आपण फटाफट गुहागरला. सो बघा, आमचं तर गुहागरमध्ये शूट झालं आहे आणि तिकडे बघा मस्तपैकी चाफा फुलला आहे, चौबाजूला छान घरं आहेत आणि मध्ये ही मुलं बघा छान मस्त क्रिकेट खेळतात. सो एकदम लहानपणीची आठवण झाली, मस्त क्रिकेट खेळणं चालू आहे यांचं, मज्जा नो लाईफ. सो बघा सकाळ झाली आहे आणि आता मस्तपैकी माडांच्या खाली बसलो आहे. माड आणि माडावरती मस्तपैकी शेळी आहेत, शहाळी शहाळी. ओके, सो बघा, पण याची शहाळी काढायची की याचे नारळ होऊ द्यायचे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आता काय केलं तर आता आम्ही बघा ही सगळी झाडं ना इथे घेऊन आलो, कारण तिथे घराच्या आजूबाजूला जरा ती तापायची शक्यता होती, कारण सिमेंट होतं ना. तर आता कसं केलं, या माडाला पाणी दिलं आहे आणि नंतर मग त्याच्यावरती ही झाडं ठेवलेली आहेत, म्हणजे जरा त्यांना ओलावा राहील. आता काही झाडं इथे ठेवली आहेत आणि काही झाडं इथे ठेवली आहेत. हे बघा इथे त्यांना अजून थोडं पाणी घालायचं अजून आम्हाला. आणि शोभेची झाडं आहेत, फुलझाडं वगैरे, तर ती आता आम्ही आज संध्याकाळी लावूया ना प्रेरणा.
संध्याकाळी जाम ऊन आहे, ऊन
आज संध्याकाळी लावूया. जाम कडक ऊन आहे. तर आत्ता तात्पुरतं म्हणाल ना तर बघा आता इथे तोपर्यंत वेळ काढून काढून इथे जरा सावली आहे, तर त्याच्यामुळे इथे आता एक पेरू लावला आहे आणि इथे जांभळाचं एक झाड लावलं आहे आणि इथे एक जांभळाचं झाड लावलं आहे. सो आता यांची जरा तोंडं जरा बाहेरच्या साईडला करून ठेवलेली आहेत, कारण इथे आपल्याला सगळे लावायचे आहेत ते माड. ओके, माड पण आता बरेच आणलेत आपण. सो माड आता आपण इथे लावू मस्तपैकी आणि तिथे थोडे सुपारी लावू, हापूस आंबा आणि पायर लावायचा आहे, तसं काहीसा प्लॅन आहे. ओके, आणि हे जे दगड आहेत ना, ओके, जे जुन्या कंपाऊंडचे होते, तर त्याचा आपण म्हणजे ही जी झाडं लावणार तर त्याला आपण कंपाऊंड करू प्रॉपर. तर या आपण माडांना, जी जुने माड आहेत ना, तर त्यांना प्रॉपर एक कंपाऊंड केलं तर कसं आहे बघा, हे अळं केलं तर मग कसं ते पाणी आतमध्ये राहतं बरोबर. जसं आता इथे प्रॉपर अळं करून ठेवलेलं आहे तसं त्या ह्याचा उपयोग करायचा मस्तपैकी. आणि बाकी तर दोन सुपाऱ्या आहेत, दोन सुपाऱ्यांचं चाललं आहे. इथे एक सुपारी लावायची आणि तिकडे एक सुपारी लावायची. म्हणजे आता बघा एवढा ऊन आहे कडक हा बरं ना, पण इथे किती छान वाटतं ना, मस्त हवा सुटली आहे कारण मस्त सावली आहे. आता आम्ही इथेच बसलेलो गप्पा मारत आणि सगळं प्लॅनिंग करत होता <laughs> कारण आम्ही घराघरा काल भटकलो. इथून गुहागर म्हणजे जवळपास आम्ही अर्धांतर गेलो आणि गुहागरहून परत आलो, म्हणजे काल आम्ही मुंबईला पोचलो आणि जवळजवळ 10-12 तासाचं ट्रॅव्हलिंग केलं आहे एका दिवसामध्ये, प्लस शूट केलं आणि रात्री हां उन्हामध्ये शूट आणि रात्री आपण कितीला आलो, 2 वाजले ना आपल्याला?
परत आलो. प्लस उन्हा
येस, हां 12:45 1 झाला.
पावणे
ओके, आलो आणि मग फटाफट थोडी लॅपटॉपवरची कामं होती.
अजून पण पित्ताचा त्रास होतो.
प्रेरणा तर गुडूप झाली, प्रेरणाला पित्ताचा त्रास झाला आहे. ओके, तर आज काय जास्त नाही, आता मी फक्त ही 3 झाडं इथे लावली आणि आता जास्त हे नाही करता, ही झाडं आता प्रेरणाने इथे आणून ठेवली, आता त्यांना जरा पाणी घालूया आपण. आणि त्यानंतर मग तिथे आता फक्त आपल्याला चिकू आणि आपला चाफा आहे ना, आणि बरीचशी फुलझाडं आहेत. ओके, सो जरा चेंजेस आहेत तिथे. जेव्हा आपण आता गाडी पार्क करायचो ना, ओके, तर ते आता आम्ही शिफ्ट करतो आहे, ते तिथून काढणार आहे शेल्टर आणि ते आता परत जिथे गाडी आता आहे तर तिथेच आम्ही लावणार आहे ते. आणि परत तिथे परत अशीच आम्ही फुलझाडं लावायला सुरुवात करणार आहोत घराच्या आजूबाजूला अशी गोलाकार. सो तसं काहीचं. आणि बघा ना मस्त वाटतं ना आपला प्रगत होमस्टे, अरे वाटतो आडा. आणि आता काल पण असेच वाडीतली माणसं वगैरे राहिली, ते म्हणतात अरे मस्त झाले आहेत तुमची झाडं वगैरे, नजर नको लागू दे, पण यस छान वाटतं असं कोणी आलं आणि झाडांना ॲप्रिशिएट केलं तर. काय म्हणता, तुम्हाला काय वाटतं?
सगळी झाडं, प्रत्येक झाडं बघितली.
प्रत्येक झाड बघितलं त्याने, अरे हे झाडाचं आहे, जाई चुईचं आहे.
हे जाई जुईचं, हे चाफ्याचं,
ओके, सो मला असं वाटतं हा अजून एक हा हात लावून बघितला तर बघा हां गुच्छ आहेत.
गुलाबां की अशी गुच्छ येतात ना.
आणि त्याच्यामुळे बघू आता, म्हणजे आता मला असं वाटतं हा पावसाळा आमच्यासाठी क्रुशल असेल, ज्या पावसाळ्यामध्ये आमची जी झाडं मोठी होतील, ओके, सो ती मग मस्त होतील.
हे पण छान झालं.
हे बघा हा इकडे जाम आहे, जाम.
कीड लागली आता, औषध मारलंय त्याच्यावर.
हां, आता त्याला आता हां तंबाखूचं पाणी मारलं आहे प्रेरणाने.
बघू आता.
हा आपला नॉर्मल फणस आहे आणि हा आपला जाम आहे आणि इकडे आपला नीर फणस आहे.
जाम.
ओके, सो अरे तुम्ही म्हणाल तर एवढं जवळजवळ झाडं लावतो कारण तरच ते टिकणार. ओके, जंगल झाला तरी काय हरकत नाही आपल्याला. ओके, इथल्या इथे सावलीमध्ये मस्तपैकी. पण आता कसं ह्याला कंपाऊंड आहे आणि कोकणामध्ये कंपाऊंड असणं जास्त महत्त्वाचं आहे. कंपाऊंड असेल ना तरच तुमची झाडं टिकणार आणि एकाच ठिकाणी लक्ष दिलं तर म्हणजे पाणी द्यायचं. आणि तिकडे बघा मस्तपैकी मिंटुकले मिंटुकले फणस पण लागलेले आहेत. हे बघा <laughs> भाजीच्या फणस आहेत ते. ओके, सो आता आम्ही कापा वगैरे आणलेला आहे आणि याला आंबे पण आहेत.
मला हवं असेल घेऊन जा.
यस, सो का सो हळूहळू करून जोपर्यंत आहोत तोपर्यंत झाडं लावायची आहेत. आज तारीख आहे 2 आणि मध्ये आम्हाला जावं लागेल मुंबईला, काही काम आहेत, पण नाहीतर मग आम्ही जर ते काम नसेल तर 13 तारखेपर्यंत आम्ही आहोत इथे, 12-13.
येस.
ओके, सो आता इकडचीच कामं जास्त करून, let's see. आणि आज आहे शुक्रवार, त्याच्यामुळे ना सकाळपासून ना मांजरा म्याव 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 करतात. त्याचं रिझन सिम्पल आहे, कारण आज मासे आहेत मस्तपैकी. पप्पा इकडे बघा बांदोशी घेऊन आलेत आणि प्रेरणाचं इकडे सार बघा रेडी होतं मस्तपैकी गरमागरम सार, सार भात आणि मासे, मज्जा नाही लाईफ. आणि बघा आता मस्तपैकी बांदोशी फ्राय होते या जेवायला. आणि आता पण आलो होते आपल्या मिठबाव समुद्र किनाऱ्यावरती. तिकडे काही सबस्क्रायबर पण होते, ते हिंदळ्यातले होते. ओके, सो ते आलेले पण त्यांना सुट्टीत नाही, 2 दिवसच सुट्टी होती, तर 2 दिवसासाठी आलेले आहेत ते. कोकणात यायचं तर ॲटलिस्ट एक आठवडाभर सुट्टी घेऊन या.
आठवडाभर नक्कीच यायचं, एवढं शांत आणि स्पेशली मे महिन्यात यायचं, कारण मे महिन्यात समुद्र देखील, समुद्र देखील शांत असतो.
येस येस. आंबे पण खायला मिळतात. हां,
आंबे, फणस, जांभळं, करवंद सगळं खायला मिळतं.
सगळं खायला मिळतं. ओके, सो मस्त सनसेट होतोय असे मस्तपैकी आपला मिठबाव तांबाडेचा स्वच्छ समुद्र किनारा. बरेच पर्यटक पण आले आहेत, लहान लहान मुलं आहेत इकडे मस्तपैकी. हो, मिठबावला आले की सगळेजण भेटत राहतात. ॲक्च्युली काय पर्यटक आहेत पण ते म्हणजे गाववालेच असतात. ओके, म्हणजे मिठबावचे असतात, तांबाड्याचे, निळ्याच्या आजूबाजूच्या गावातले मस्तपैकी सगळे फिरायला आलेले असतात. आणि यस, सांगत होते की अरे आम्ही बऱ्याचशा स्पॉटवरती गेलो, अरे प्रगतीकडे गेला. सो बरं वाटतं असं. ओके, आणि हे बघा इकडे आता हे बाकीचे आहेत मस्तपैकी इकडे पाण्यामध्ये डुबतात आणि मोठी लाट आली आणि प्रेरणा भिजणार आणि मी नाही, प्रेरणा भिजली, प्रेरणा भिजली नाही, वाचली वाचली प्रेरणा वाचली. <laughs> असं लहानपणी खेळायला अजून मजा यायची. ओके, सो असं पाण्याच्या जवळ जायचं, लाट फुटली की पटापट लाटेपासून वाचवत पुढे यायचं. अजून माझे पाय सुके आहेत, आता पाय ओले झाले की ओले झाले. आणि आत्ताच बोट आले तिकडे, दीपक आहे, बघूया का मच्छी आहे का. पप्पा तिकडे गेले आहेत बघायला. सो प्रेरणा वाचवत वाचवत चाललेली आहे. सो बघा मस्तपैकी बोटी, आणि आताच एक बोट जाऊन आली पण काय जास्त मासे मिळाले नाहीत. आणि पप्पा सांगतात की आता त्यांच्याकडून त्यांनी सकाळी बांधवशी घेतलेली दुर्तांकडून, तो पप्पांनी कट केली आहे ती. ते काम बरोबर करतात पप्पा, बरोबर. <laughs> सुरे बरी आणून ठेवलेले आहेत. ओके, आणि हा बघा मस्त वातावरण, भारी वाटतं ना असं बोट आणि बोटीच्या इथून असं मस्तपैकी समुद्र. सो छान वातावरण आहे संध्याकाळचं. आलात तर आता नक्की या मे महिन्यामध्ये, तर येता तर आपल्या मिठबावला तांबाड्याच्या समुद्रकिनाऱ्यावरती फिरायला आणि गजबादेवीचं दर्शन घ्यायला नक्कीच या. आणि बघा इकडे एक नवीन डॉगी आला, तिकडे त्याचा अजून एक पार्टनर आहे, दोघे जण मस्तपैकी खेळत आहेत. हां, आणि लहानपणीची आठवणी झाल्या लहान मुलांना बघून. ते विहिरीच्या कोळामध्ये मस्तपैकी आंघोळीला यायचो, पोहायला. आता पोहायलाच येत नाही आला किंवा आंघोळीला समुद्रावरती. <laughs> लहानपणी तर नुसतं संध्याकाळ झाली चला, सकाळ झाली चला आंघोळीला.
बघा, खरी मजा तर लहान मुलांचीच. मस्तपैकी वडिलांचा हात धरून पाण्यामध्ये आहे. लाट आले की पुढे जाते, मागे जाते. सो बघा, मस्त एन्जॉय करतात. आणि आजी पण बघा, मस्त की खडकातून उतरतायत, चढतायत, पडतायत, पण मजा करतायत. सो बघा, अशी संध्याकाळची वेळ, शांतता, समुद्राचा आवाज, असे काळे काळे ढग, कुठेतरी ही पावसाची नांदी दिसते. आणि तिकडे बघा ना, छोट्या छोट्या बोटी आहेत आणि बोटीवरती पण लाईट पेटल्या आहेत. तर इथे पण जवळ आता बऱ्याचशा बोटी दिसत आहेत, म्हणजे मासे आहेत. ओके, सो फिशिंग चालू आहे. ओके, आणि अशा संध्येसमयी मस्तपैकी रिलॅक्स वातावरण एकदम. आणि आता आईच्या ना मावस भाऊंकडे गेलो तर त्यांनी बघा ना, त्यांच्या कलमाचे आंबे दिलेत. मस्त आंबे आहेत. वास काय येतोय, सुगंध एकदम भारीच. सकाळची वेळ आहे आणि बाजारात आलोय. बाजारात आणि बाजारात एवढी गडबड आहे ना, मे महिन्यामध्ये अशी प्रचंड गडबड होते नुसती. बघा, आता सगळा गावठी सामान आहे इकडे. बघा, जांभळा आहे, जांभळं, आणि त्याच्याशिवाय चिकू, पेरू, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, नारळ वगैरे. आता जरा पप्पांना बघूया आपण, कुठे आहे ते पप्पा. आंबे पण आहेत, आंबे, फणस, पप्पा आहे तिथे. सो बाजारात बघा, नुसती झुंबड उडालेली आहे, गर्दीच गर्दी. आणि शेल्टर बांधल्यामुळे बरंचसं काम झालेलं आहे बघा, त्याच्यामुळे जरा सावली झाली आहे. आणि बघा, घरी आलो तर ही इथे मस्तपैकी अशी पौडलेली आहे. ही I think pregnant आहे. सो त्याच्यामुळे इकडे बसून बघा म्याव म्याव करते. काल रात्री मासे खाल्ले त्याने पण. आणि आम्ही जाऊन येईपर्यंत प्रेरणाने मस्तपैकी पाणी घातलं. आणि आलो आलो आणि तितक्यात ऊन आलं, तोपर्यंत वेळ नाही. आणि यावेळी बघा ना, पाणी रेग्युलरली देतोय, त्यामुळे थोडे थोडे दिसत आहेत. दिसत आहेत का? <laughs> तसं इथे येऊन सावलीत बसले. ये वाटलंच मला, इथे अथर्व आला, अथर्व वडाप दिसला मला, वडाप. आणि आता हा फक्त इथे एक चिकू आहे आणि इथे एक सोनचाफा आहे, तर तो लावायचा आहे. सो बाजारातून परत आलो आहे आणि आता आमच्या वाडीमध्ये माणसांची चहलपहल वाढायला लागली आहे. आता समोरच्या घरातले जवळजवळ 8-10 माणसं आले. ओके, आणि तुम्हाला तर माहिती आहे, मे महिना म्हटला की पर्यटक तर येतातच, पण त्याच्याशिवाय कोकणातली बरीचशी माणसं, सगळ्यांचे कुळाचे, देवाचे, गोंधळाचे प्रोग्राम असतात. तर ते प्रोग्राम आता सुरू होतील, तर त्याच्यामुळे सगळेजण आले आहेत. त्याच्यामुळे आज बाजारामध्ये पण भरपूर गडबड होते. तर आमच्याकडे पण भरपूर गडबड गडबड चालू झालेली आहे आणि या गडबडीमध्ये आता आपली कामं पण आहेत. ओके, सो आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद, भेटूया.